चार कापायस माणूस बोलवलाय पण अजून येत नाही साला, फसवतो नेहमी.
राजू काय रे?
हा, अरे माझी चार कापायला येतोस कधी?
उद्या येतो सकाळी,
उद्या येशील काय नक्की?
पण कोंबडा पाहिजे मला दुपारी जरा. बघ
कोंबडा देतो मी तुला, आता लहान आहे, पण तू येशील काय? नाही तर फसवशील परत उद्या पण.
येतो येतो येतो. तर परवा शिंद्यांकडे जायचं आहे, नागवेकरांकडे जायचं. कोंबडा वडत आहे, मला वाटतं तर चांगलाच आहे वाटतं.
अरे ना, अजून कोंबडा लहान आहे रे तो.
लहान आहे.
तू आधी माझी चार कापून दे, बाकी माही नाही.
उद्या येतो, उद्या येतो नक्की.
हा हा, बघा सकाळी लवकर ये.
चल ये. हा हा
ओ बळगे,
आलो आलो. अरे चार कापाय गेलो होतो, किती पाणी जायचं जायला. अरे आलो रे.
चला.
काय हो शिंदे, काय झाला काय?
झाला काय म्हणजे आमची चार कापायची हो.
अरे चार वाडेपर्यंत तुम्ही राहिला कुठं?
कोण भेटतच नाही.
अरे बापरे,
हे खरडवतो काय?
ते चुन्यात ना पाणी नाही ना टाकला 2 दिवस, जरा सुकला चुना. आणि विषय काय, आम्ही जरा तंबाखू खाणारी तर कसा चारीत कसा विसरत रे पाणी टाकाय.
होय का तुम्ही?
एवढी चार वाडे बंद तुम्ही राहिला गय, तो कोणाकडून कापून घ्यायची.
ओ ओ, कोण नाही तुमच्याशिवाय.
असं काय म्हणता नाही,
ओ ते लग्न कधी करणार तुम्ही?
आम्हाच नाही कोण देणार आहे चार कापण्यावाल्याच पोरगी. तर तुमच्या ह्याच्यात असली तर बघा.
बघूया.
खाणार तंबाखू?
नाही, त्यातला काय आम्ही खात नाही.
काय म्हणतोस काय? आता शुक्रवारी बघू, सांगतो तू संध्याकाळी येतो माडी प्याय जाण ना, त्या ठिकाणी मी तुझ्या घरनं येऊन जाईन. हा चल येतो.
नक्की हा? नक्की.
माझ्या मैत्रिणीचं घर कुठे आहे? खूप दिवस झाले मी आलीच नाहीये इथे. कुठे शोधू आता?
पाटलांची पण किती चोकलणी राहिली, आपली काय समजत नाही कधी चोकलणी करायची ते धारा वाढपर्यंत. काय हे ह्या तंबाखूची पण तलब लागायला लागते सारखी सारखी.
किती छान झाड आहेत ना.
गणपतीला कोण येणार आहेत की नाही? मुंबईकर राहुले गय. काय ये. अरे हा आलो दा, तू पण तंबाखू पाहिजे. आलो आलो. अरे काय पाहिजे तू? माझी डबी हा
हो, इथे बाबा पाटीलचं घर कुठे?
तुम्ही खैना आला?
मी आले मुंबईतून, पण खूप दिवसांनी आली आहे ना.
त्या साईडला वरच्या साड्यास आहे.
अच्छा, तिथे माझी मैत्रीण राहते.
हो, मी पण तुम्हाला सोडा येऊ काय? तुम्हाला समजलं ना?
हो चला ना, खरंच मला नाही कळणार हो. येताय का?
हो.
आणि हे काय बम वरती लावलाय?
बोल. आमची आईस आहे ना, बाम लावते, तिचा पाय बी दुखतात ना म्हणून.
ओ ते नाही, हे काय लावलंय पाटी?
हे अरे या बोच्याच म्हणा, आमच्या गावठी बोच्यावर काय लावला म्हणा.
हा.
हे आकडी होती आमच्या गावातली, तर आम्ही रान काढताव ना आता.
हो, असं बोचा बिचा बोलायचं नाही, चांगलं नसतं.
असं काय नाही.
<laughs> खूप भारी आहे हो इकडे, मला खूप आवडलं. खूप गाव छान आहे.
वाव, किती सुंदर बोलते.
तुम्हाला काय वाटतं? तुम्ही पण या ना आमच्या मुंबईला कधीतरी. आपण फिरा, मी तुम्हाला फिरायला घेऊन जाईन. खूप मजा करू आपण.
किती सुंदर बोलते.
हो बोला.
हा बोलतो बोलतो, तुम्ही पडाला नीट चाला.
ओ काय करताय तिकडे?
तुमच्यासाठी एक वस्तू आणले किंवा एक मस्त एक हे बघा.
काय आणले माझ्यासाठी? वाव,
वाव, मस्त दिसाल तुम्ही. हा
इकडे काय तुमच्या बापसान घातलं नव्हतं काय फुल? मी येले.
बापरे, तुम्ही खूपच अशुद्ध भाषा बोलतात.
अरे शिव्या द्यायच्या नसतात, तुम्हाला माहिती आहे का? ही शिवी नाही आहे, ओवी आहे. अशुद्ध भाषा नाही आहे ही, ह्याला ओवी बोलतात.
तुम्हाला खूपच ओव्या शिकवल्या नाहीत कोणीतरी. आईला नक्की मुंबईचीच आहे नाही.
ओ मी खरंच खूप सुंदर दिसते काय?
अरे तुम्ही ह्या इल्यासारखी दिसता, ह्याच्या धारेसारखी आहे.
ईशा, म्हणजे तुम्हाला I love you बोलायचंय का? इलू इलू.
अरे इलू इलू नाही, याच्या इल्यासारखा म्हणजे कोयता म्हणतात त्याला.
अच्छा, खरंच एवढं कोयत्यासारखी दिसते मी?
होय. इल्यान माझं लयच काम केला नाही. इलू इलू म्हणजे तिला I love you बोलायचं होतं का काय? मला वाटतं मास पटेल ती. पटवत होता हिला.
हो हा बघा चिखल आहे सगळा.
तुम्ही थांबा, मी तुम्हाला उचलून घेतो.
ओ नको, राहू दे, नको.
नाही नको नको देतो.
ओ नको. मी रांडीच्या
ए बाबा, शिवी दिली. शिव्या द्यायच्या नसतात,
शिव्या द्यायच्या नसतात, पाप असतो.
पाप असतं. पण ही ओवी नाही आहे, शिवीचा आहे. थांबा, परत तुम्हाला उचलून घेतो.
हो मला सांगितलं, सोड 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 बोललंय ना, सोड बोललंय ना.
आई, तुम्हाला शिवी शिकवून तुम्ही नक्की मुंबईच्या जात ना?
हो मी मुंबईचीच आहे. शिव्या द्यायच्या नसतात, शिव्या दिल्या की पाप असतं असं माझी आजी बोलते.
अरे एवढा माहिती आहे तूच, पण कोणाकडे ह्या काय ओव्या नाही, ते शिव्याच आहेत.
मी ऐकल्या होत्या, त्या ओव्या आहेत.
ओव्या नाही आहेत त्या.
ओव्याच आहेत हो.
तुमचा गावात राहण्याचा काय इच्छा आहे का?
हो आहे, मला तर असं वाटतं मी गावातच राहावं.
तुम्हाला रान काढून दाखव. हे
हो दाखवा ना. बापरे, असं कापतात काय? अरे देवा, असं कापतात?
कसं वाटलं?
मग तुम्ही पण कापून दाखवू का?
नको, चल ग बाहेर, नाही जमणार.
मी कापते कापते कापते.
बापरे,
ना.
अहो, नको, चला तुम्ही बेकार रान कापता. तिकडे तुमचं घर येतंय.
तुम्हाला काम असेल ना हो?
माझं पहिलं काम म्हणजे तुम्हाला घराशी सोडणं ही माझी पहिली जबाबदारी आहे. काम गेलं हा, ते चला काम सुरू आहे आता.
हो का?
शिटी वाजली, तुमचं जेवण पण होतंय.
हो, चला मी जाते, बाय.
बाय. माझं प्रेम झालं हिच्यावर, परत येतो भेटाशी.
चाल कापास माणूस बोलवला होता, चाल कापला नाही काय माहित नाही, बघतो आधी. अरे काय चाल बिल कापलं नाही काय नाही, हा कोणती चाल कापायला गेला की काय कोकणीचा चाला पैसे लागले की आमच्याकडे येतो, आता चाल कापायला दुसरीकडे गेला की काय फसवलं.